नमस्कार शेतकरी मित्रांनो, निवडणुकीच्या अगोदर सत्तेत आल्यावर आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू असे आश्वासन महायुतीने त्यांच्या वचननाम्यामध्ये दिले होते. पण महायुती सरकार स्थापन होऊन आता तीन महिने उलटून गेले, पण अजूनही शेतकरी कर्जमाफीबद्दल घोषणा किंवा कोणताच निर्णयसुद्धा झालेला नाही. कारण शेतकरी बांधवाला अशी आशा होती की महायुतीचे सरकार सत्तेत आल्यावर लवकरच कर्जमाफी करेल, पण आता मार्च महिन्यात म्हणजेच दहा मार्चला होणाऱ्या अर्थसंकल्पात कर्जमाफी होण्याची आशा शेतकऱ्यांना लागून राहिलेली आहे. यामुळे आजपर्यंत बहुतांश शेतकऱ्यांचा कर्ज भरण्याचा अजूनही नकारच आहे. तसेच मागील काही दिवसात राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असे म्हणाले की आम्ही सध्या आर्थिक परिस्थितीचा आढावा घेत आहोत. एकदा राज्याचं उत्पन्न वाढलं की आम्ही पुढील तीन महिन्यातच कर्जमाफी योजनेचा विचार करूनच पुढे जाऊ, असे आवाहन कृषी मंत्र्यांनी सांगितले होते. यामुळे आता दहा मार्चला होणाऱ्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार का आणि कधी होणार, तर यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकजूट राहावे असे आवाहन शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आज केलेले आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.